तुमचे माझे चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे सुरमई मच्छीची रस्सा भाजी. खूप छान बनते ही सुरमई मच्छीची रस्सा भाजी. तर आपण वेळ न घालवता पटकन रेसिपीला करायला घेऊया. तर ही सुरमई मी छान धुवून साफ करून घेतलेली, हळद मीठ लावून ठेवलेले. बघूया. खोबरं लागेल, कच्चं खोबरं किंवा सुकं खोबरंही चालेल. तर मी खोबरं कापून घेतलं आहे. आल्याचा तुकडा, लसूणच्या पाकळ्या 7 ते 8, 1 ते 2 कांदा चिरून घ्यायचा आणि अर्धा टॅमॅटो चव येण्यासाठी, थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व मी भाजून घेणार आहे. कढई तापवायला ठेवली मी मसाला भाजण्यासाठी. थोडंसं तेल, पहिला आपण कांदा भाजून घेऊया. कांदा छान गुलाबी कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. कांदा छान भाजत आला आहे. कांदा फ्राय झाला आहे. कापलेलं खोबरं तेही भाजून घेणार आहे. खोबरंही छान भाजत आलं आहे. लसूणच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा टाकून घेत आहे. टॅमॅटो अर्धा, टॅमॅटोही छान मऊ करून घेऊया, जेणेकरून त्याचा आंबटपणा कमी होईल. टमॅटोमुळं छान भाजीला टेस्ट येते. इथे मी टाकायला थोडेसे फुटाणे घेतले आहे, तुम्ही डाळ्याही घेऊ शकता. भाजी छान घट्ट येते. मसाला छान भाजला गेला आहे. थोडी कोथिंबीर मी याच मसाल्यामध्ये भाजून घेत आहे. गॅस बंद करून असंच 1-2 मिनटं ठेवणार आहे मी मसाला आणि मग वाटून घेत आहे. मसाला छान भाजून घेतला आहे. त्याला थंड करून वाटण करून घेणार आहे मी. वाटण थंड होतंय तोपर्यंत आपण ही सुरमई मच्छी थोडी तेलात फ्राय करून घेत आहे, जेणेकरून याचा वैसपणा जो असतो, जो वास येतो इसडा, तो येणार नाही आणि भाजीला खूप छान चव येईल. तर आपण हे फ्राय करून घेऊया थोडंसं तेलामध्ये. कढई तापलेलीच आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे थोडंसं. या लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहे, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या की छान टेस्ट येते लसूणचे.
हे मासे असे टाकून घेत आहे मी. छान हलक्या हाताने असं खालीवर करून घ्यायचं. छान असं अलटीपलटी करून घेतली मी. 1-2 मिनिटं असंच तेलामध्ये राहू देणार आहे मी. मासे फ्राय होत आहे तोपर्यंत मी हे वाटण करून घेतलं आहे. मासे फ्राय करून घेतले मी, आता काढून घेत आहे मी. हे बघा, मी मासे काढून घेतले. असेही छान लागतात हे मासे. याला मिठातले मासे म्हणतात. लहान मुलांना वगैरे खूप आवडतात असे मासे मिठातले. तर मी हे काढून घेतले आहे. तीच कढई घेणार आहे मी भाजी करण्यासाठी. तर गरजेनुसार तेल गरम करायला ठेवूया आपण. तेल गरम होतंय, फोडणीसाठी मसाले घेऊया. हा गरम मसाला घेतला मी 1 चम्मच, 1 चम्मच धना पावडर, थोडीशी हळद. हळद मी अगोदर माशांना लावलेली त्याच्यामुळे थोडीशीच घेतली. गरजेनुसार लाल तिखट. तेल छान तापलं आहे. थोडीशी हिंग, हे मसाले काढलेले छान फ्राय करून घेऊया. मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं किंचित पाणी टाकून घेत आहे मी, जेणेकरून मसाले छान फ्राय होतील आणि खाली लागणार नाही. हे बघा, छान कलर आलाय आणि मसाले जळत सुद्धा नाहीये. आपण वाटण टाकून घेऊया. सर्व मसाला टाकून घेतला आहे मी. छान फ्राय करून घेणार आहे. स्लो गॅसवर छान फ्राय करून घेणार आहे मसाला. इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय. गरमच पाणी टाकायचं, भाजीला छान तरंग सुद्धा येतो आणि चवही लागते. मसाला छान फ्राय झाला आहे. हे बघा, खाली लागत नाहीये, तेल सोडायला लागला आहे मसाला. हलक्या हाताने हे मासे असे हे बघा, मी सर्व पीसेस टाकून घेतले आहे. मसाल्यामध्ये जास्त वेळ ठेवायची गरज नाही, कारण आपण फ्राय करून घेतली आहे मासे. एक थोडंसं मसाले लागण्यापुरतं मी हलक्या हाताने हलवून घेत आहे. मसाल्यांमध्ये छान फ्राय करून घेतला आहे मासे मी. आता मी हे गरम पाणी केलेलं ते स्लो हाताने टाकून घेत आहे. हे बघा, हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं, जेणेकरून आपले हे मच्छीचे पीसेस तुटायला नको. गरजेनुसार भाजी वाढवून घ्यायची आपण, किती आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. मी एवढाच रस्सा ठेवणार आहे आणि एक 10 मिनिटं उकळ काढून घेणार आहे. थोडं मीठ मी माशांना लावून ठेवलेलं, आता गरजेनुसार मीठ टाकून उकळ काढून घेणार आहे. मस्त असा भाजीला सुगंध येत आहे. खूप छान अशी सुरमई माशाची रस्सा भाजी तयार झाली आहे. कलरही सुंदर आला आहे. माझा नेहमी हाच प्रयत्न असतो की तुम्हाला कमीत कमी वेळात कमीच मसाल्यामध्ये काही ना काही रेसिपी दाखवण्याचा, आणि तुम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्की कमेंटमधून सांगा आणि ही रेसिपीसुद्धा कशी झाली आहे ही कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीज घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.